मुंबईत गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. हवामान विभागानं मंगळवारीही अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. मुंबईसोबतच ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. मुंबईत सोमवारी दिवसभर मुसळधार पाऊस कोसळत होता. मंगळवारीही त्याचीच पुनरावृत्ती पाहायला मिळाली. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईतील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई महानगरपालिकेनं आपल्या अधिकृत एक्स या अकाउंटवरून ह्या संदर्भातील माहिती दिली आहे. त्याचबरोबर खासगी कार्यालय, आस्थापनांनाही आपल्या कर्मचाऱ्यांना घरी राहून कामकाज करण्यासाठी वर्क फ्रॉम होम करण्याच्या सूचना द्याव्यात अशी ही माहिती या ट्विटमध्ये देण्यात आली आहे. भारतीय हवामान खात्यानं मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी मुंबई शहर आणि उपनगरात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय तसंच मुंबई महानगरपालिका कार्यालय यांना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण या नात्यानं महानगरपालिकेकडून आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसंच मुंबई महानगरातील सर्व खासगी कार्यालय आणि आस्थापनातील कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम देऊन अनावश्यक प्रवास टाळण्याच्या सूचना तातडीनं द्याव्यात असं मुंबई महानगरपालिकातर्फे आवाहन करण्यात आलंय. दरम्यान मंगळवारी पहाटेपासून पुन्हा पावसानं दमदार हजेरी लावली आहे. अंधेरी, बोरिवली, वांद्रे, शीव, घाटकोपर, दादर, भायखळा आणि वरळी या परिसरात संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पावसाचा अंदाज घेऊनच घराबाहेर पडावं असं आवाहन करण्यात आलंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील चोवीस तासात मुंबई आणि उपनगरात काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. अतिवृष्टीचा हा अंदाज घेताच शाळा आणि महाविद्यालयांना याआधीच सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातील माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेतच दिली होती. या मुसळधार पावसाचा फटका लोकल सेवेला देखील बसलाय. डोंबिवली तसंच भांडूप येथील रेल्वे रुळांवर पाणी साचण्यास सुरुवात झाली. दरम्यान मुंबईसह राज्यात पावसाचा जोर कायम आहे. राज्याच्या सर्व विभागांमध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून जोरदार पाऊस कोसळत असून पावसामुळे आतापर्यंत किमान आठ जणांचा बळी गेलाय. बचाव पथकांनी वेगवेगळ्या भागांमध्ये तीनशेहून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसामुळे सहा ते सात गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. मुंबईसह राज्यातील पावसाचे असेच अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.